ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव कोंझिरा या ठिकाणी सत्यमेव जयते फार्मर कप 2024 अंतर्गत कृषी सखी महिला शेतकरी गटाच्या वतीनं वटपौर्णिमेनिमित्तानं अभिनव उपक्रम राबवला गेला. या गटानं नुकताच फार्मर कपमध्ये सहभाग घेतलाय. या अंतर्गत या गटानं आतापर्यंत एकत्रित बियाणं खरेदी, बियाणं उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया, सावड पद्धतीनं मका लागवड करून महिला शेतकऱ्यांनी सर्व ठिकाणी वेळेत कामं केली, तर पैशांची बचतही झाली. या पद्धतीच्या कामातून महिलांना एक वेगळाच आनंद मिळतोय. या गटानं हे ज्ञान आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता सर्वांनी जैविक पद्धतीनं शेती करावी यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी दशपर्णीला लागणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पतींची झाडं, मग त्यात कडुलिंब, करंज, कणेरी, गुडवेल, धोत्रा, सीताफळ, घाणेरी, पपई, एरंड यांसारख्या वनस्पतींची झाडं गटानं एकत्रित आणली, जेणेकरून पुढे दशपर्णी गावात कुणालाही करायची वेळ आली तर या वनस्पती आपल्या गावात उपलब्ध होतील. जेणेकरून पुढे दशपर्णी गावात कुणालाही करायची वेळ आली तर या वनस्पती आपल्या गावात उपलब्ध होतील आणि ती झाडं जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक यांच्या समन्वयातून दिले गेले. तर यात विशेष म्हणजे मुलांना जैविक शेतीचं महत्त्व समजावून सांगितलं गेलं. फार्मर कप स्पर्धा कशा पद्धतीनं आहे, त्याचे काय फायदे झालेत हे समजावून सांगण्यात आलं आणि दिलेली झाडं प्रत्येकानं आपल्या घरी लावून त्यांचं चांगलं संगोपन करावं यासाठी मार्गदर्शनही केलं गेलं.
बोलतोय. आमच्या गटाचे नाव कृषी महिला शेतकरी गट आहे. आम्ही सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा या स्पर्धेत सहभागी झालेलो आहे. आम्ही ह्या स्पर्धेत मका या पिकाचं उत्पादन घेत आहोत. तर आम्हाला सविता पेटकर या मॅडम मार्गदर्शन करतात. आता जैविक शेती फार्मर कपच्या प्रशिक्षणातून आम्हाला करायला शिकवलं. त्यासाठी आम्हाला दशपर्णी अर्काची माहिती फार्मर कपच्या प्रशिक्षणातून भेटली. त्यासाठी आम्ही विविध प्रकारच्या झाडं आमच्याकडे नव्हते दशपर्णी अर्कासाठी, ती झाडे उपलब्ध करून आम्ही शाळेतील मुलांना वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी त्याचं वाटप केले, जेणेकरून आम्ही जो उपक्रम करतोय तो गावातील महिलांना, सगळ्या महिलांना कळावा, त्याचं दशपर्णी अर्काचं महत्त्व कळावं, त्या झाडांचं महत्त्व कळावं यासाठी.
आम्ही इथून मागेही इर्जिक पद्धतीनेच काम करत होतो, पण आम्हाला आता या गटातून जी इर्जिक पद्धत आम्हाला माहिती झाली त्याच्यात खूपच आनंद येतो आम्हाला आणि आम्ही खूप खूप असं एकत्र येऊन आनंदामध्ये आम्ही ही इर्जिक पद्धतीने काम करतो.
यावर्षी सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेमध्ये गटाने सहभाग घेतला आहे. कृषी सखी महिला शेतकरी गट पिंपळगाव कोंझिरा आणि यांनी एकत्रित निविष्ठा खरेदी असेल, त्याचबरोबर उगवण क्षमता तपासणी असेल, बीज प्रक्रिया आहे, त्याचबरोबर बियाणाची बीज प्रक्रिया करून टोकनसुद्धा इर्जित पद्धतीने सगळ्यांनी करत आहे. तर या सगळ्या प्रोसेसमधून ह्या सगळ्या महिलांनी एकत्रित येऊन एक नवीन चळवळ शेतकऱ्यांसाठी उभी केली आहे. पण याची प्रेरणा आम्हीच नाही तर आमच्या गावाने सुद्धा घ्यावी, याच्यासाठी त्यांनी वटवृक्ष आजचा जो इव्हेंट आहे वटसावित्री पूजा या दिवशी दशपर्णी अर्क जेव्हा त्यांनी बनवला तर त्यांना ज्या वनस्पती भेटत नव्हत्या त्या वनस्पती त्यांनी गोळा करण्याला त्यांना खूप एक कसरत करावी लागली. ते इतरत्र आपल्याला पुन्हा करताना भटकू लागू नये किंवा गावात या दशपर्णीचं महत्त्व आपण पटवून देऊया असं सर्वांना इथं इन्व्हाइट केलं आणि इन्व्हाइट करून सगळ्यांना आम्ही जी शेती करतोय त्याचं महत्त्व सांगितलं.
सरपंच, ग्रामसेवक.
दशपर्णीचं अर्काचं महत्त्व काय आहे ते सुद्धा आपल्या सर्व मुलांना शाळेतील टीचर स्टाफ असेल, गावकरी असेल, महिला असेल, या सर्वांना पटवून दिलं.
यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून विद्यार्थ्यांना रोपांचं वाटप केलं गेलं, तर 100 वृक्षांची दिंडीही काढली गेली. Nitin Kokane, C news Marathi, Pimpalgaon Konjhira.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.